रिपब्लिकन सेनेचा,
रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा. सर सेनानी आनंदराज आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो. सर सेनानी आनंदराज आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ. एकच राज, एकच राज. रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा.
रिपब्लिकन सेनेच्या वतीनं रेस्ट हाऊस या ठिकाणी बैठक झाली. नांदेड जिल्ह्याचे निरीक्षक प्राध्यापक सुनील भाऊ वाकेकर साहेब औरंगाबादहून आले आणि आज अनेक पक्षातून आणि अनेक समाजातून रिपब्लिकन सेनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा पक्ष सोहळा होता, तो सुद्धा संपन्न झाला. आणि उद्या महाराष्ट्रामध्ये लागणारी जे बी म्हणजे इलेक्शन्स आहे, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, तर या इलेक्शनसाठी रिपब्लिकन सेना महाराष्ट्रामध्ये एका खूप मोठ्या ताकदीनं उभा टाकणार आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये उभा टाकणार आहे की ज्या बाबासाहेबांनी अतिशय परिश्रम करून या देशासाठी संविधान लिहिलं आणि देशाच्या विरोधामध्ये, संविधानाच्या विरोधामध्ये आणि या भारतामधल्या सर्व समाजाच्या विरोधामध्ये जे काही पक्ष आहेत, जे काही लोक आहेत, त्यांच्यासोबत ही लढाई आहे. आणि या लढाईमध्ये आम्ही म्हणजे संविधान हे विजयी होणार आहे. आणि संविधान म्हणजे आजचं संविधान म्हणजे आनंदराज आंबेडकर साहेब या महाराष्ट्राचे भाग्यविधाता जरी मी आनंदराज साहेबांना म्हणतो तर ते आहे की नाही कमी आहे. म्हणून या महाराष्ट्राचे भाग्यविधाते आनंदराज आंबेडकर साहेब उद्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये या महाराष्ट्रामध्ये खूप मोठी एक ताकद या महाराष्ट्राला निर्माण करून देणार आहेत. आणि या महाराष्ट्रामध्ये बहुजनाचं म्हणजे बहुजनाचं राज्य येणार आहे, सत्ता येणार आहे, ताकद तयार होणार आहे. म्हणून आज आम्ही बघितलो की मुस्लिम समाज असेल किंवा इतर सर्व समाजाची अनेक कार्यकर्ता किंवा अनेक महिला मंडळ विविध पक्षातून, त्या पक्षाचे नावं जर आम्ही जर या ठिकाणी जर घेतलं तर ते पक्ष मग परत आहे की नाही त्या लोकांना आहे की नाही थांबवेल. पण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या एक पक्ष सोहळा होणार आहे. ज्या पद्धतीनं बाबासाहेबांना धर्मांतर केलं तर त्याच पद्धतीनं आनंदराज आंबेडकर साहेब आता आहे की नाही पक्ष सोहळा घेणार आहेत आणि हजारो लाखो या महाराष्ट्रामधले अन्याय अत्याचाराने ग्रस्त असलेला जाती धर्माचे, विविध जाती धर्माचे लोक रिपब्लिकन सेनेमध्ये येणार आहेत. एवढंच या ठिकाणी महत्त्वपूर्ण बैठक होती आणि ही बैठक आज संपन्न झाली. धन्यवाद. जय भीम, जय रिपब्लिकन सेना, जय आनंदराज.
माननीय नेते आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने संपूर्ण राज्यभर वेगवेगळे जे प्रभारी आहेत ते वेगवेगळ्या जिल्ह्यात जाऊन येणाऱ्या ज्या निवडणुका महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, या संदर्भामध्ये आम्ही आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना योग्य ते सल्ले देऊन संघटनात्मक बांधणी करत आहोत. तसेच आपण कुठकुठल्या जागा लढू शकतो, कुठल्या लढल्या पाहिजे आणि आपल्या कार्यकर्त्याचं कुठं वजन आहे या पद्धतीचा आढावा घेण्याचं काम संपूर्ण राज्यभर चालू आहे. येणाऱ्या सगळ्याच निवडणुका माननीय आनंदराज आंबेडकर साहेब ताकदीनिशी व आमचं अस्तित्व आहे दाखवून देण्याचे काम रिपब्लिकन सेना करत आहेत. त्याचाच आजचा हा भाग म्हणून नांदेड येथे ही आढावा बैठक झाली. मागच्या 2 महिन्यापूर्वी झाली होती आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये पक्ष हा अतिशय ताकदीने उभा राहावा म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा समीक्षा बैठक चालू आहे, त्याचा हा भाग.